गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित आबा पाटील यांनी विठ्ठल कारखान्याची पहिली उचल 3001 रुपये जाहीर केली. सध्या आमदार अभिजित पाटील हे नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये असल्याने अधिवेशनामध्ये देखील शेतकरी नेते समाधान फाटे यांनी ऊस दराबाबत वाकडी पालखी तळावर उपोषणाला बसलेले आहेत. याबाबत विधानसभेत ऊस दराबाबत प्रश्न उपस्थित केला होता.
नमस्कार. आपल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा पहिली उचल 2875 रुपयेने आपण जमा केली होती. 30 नोव्हेंबरपर्यंत आपण बिल देखील अदा केलं. शेतकरी संघटनेचे नेते समाधानजी फाटेसाहेब यांनी आंदोलन केलं, विधानसभेत त्याच्यावरती आवाज उठवला आणि सर्व संचालक मंडळाशी आपल्या कारखान्याचे संघटनेचे नेते असलेले दोन्ही सचिनजी पाटील, तानाजी काका यांच्याशी सर्वांची चर्चा करून आपल्या कारखान्याचा, विठ्ठल कारखान्याचा 3001 रुपया पहिला हप्ता देण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. मी विधानसभेच्या अधिवेशनात असल्यामुळं मला हा निर्णय घ्यायला उशीर लागला, परंतु 3001 रुपये आपण त्या ठिकाणी अदा करूया. याचबरोबर गेल्या हंगामामध्ये देखील आपण बघितलं असेल, पहिल्या हंगामात त्या ठिकाणी 2500 रुपये एका कारखान्याने जाहीर केला, आपण 2550 रुपये म्हणलो. परत काही कारखान्यांनी 2700 रुपये जमा केला, परत 2800 रुपये, मग आपण 2825 रुपये दिला आणि त्याच्यावर कुणीही त्या ठिकाणी दर दिला नाही. आपण बघितलं असेल गेल्या हंगामात देखील 2800 रुपये जी उचल जाहीर झाल्यावर आपण 2803 रुपयेची पहिली उचल दिली. मग काही कारखान्यांनी त्या ठिकाणी दिवाळीला 100 रुपये दिले, आपण 200 रुपये दिले, 3003 रुपयेचा उच्चांकी दर दिला आणि गेल्या हंगामातले 500 रुपये देण्यासंदर्भात आम्ही त्या ठिकाणी सरकार आणि साखर आयुक्ताशी संपर्क करून त्या ठिकाणी ती देण्यासाठी देखील प्रयत्नशील आहोत. आज या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की ही जी चळवळ सुरू आहे, ह्या चळवळीला बळकटी देण्याच्या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करू.